गाईज, हाच सेटअप बाहेर त्याला फ्लावरने वगैरे डेकोरेट करू. माझ्या नवर्याला बघा किती त्रास देते. मांडी घालून बसले. ओ my God. गणपतीची तयारी चालू आहे. Hi guys, welcome to my channel. तर मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं नेक्स्टवाला ब्लॉग खरेदीचा असेल, तर काय खरेदी करायला चाललो आहे हे नक्की बघा. आता येत आहेत गणपती, तर आम्ही ना एक सेटअप करायचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यासाठी काय मटेरियल लागतंय आणि ते कसं आम्ही तयार करणार आहे हे सगळे ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. खूप सिम्पल अशी ट्रिक आहे आणि ती आम्ही करतोय आणि डेकोरेशन केल्यावर तर तुम्हाला ते कळेलच गणपतीच्या ब्लॉगमध्ये. बट आत्ता काय घ्यायला चाललो आहे हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. परत घरी आल्यावर आम्ही काय काय करतोय, कसं बनवतोय हे तुम्हाला दाखवतीये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काय करता?
हे बनवले.
हा, पण एवढंच नकोय आपल्याला.
बसणार पण नाही हे व्यवस्थित.
हा, बसणार नाही.
बसणार नाही व्यवस्थित.
तर मंडळी, आपल्याला गणपतीचं डेकोरेशन करायचंय म्हणून आम्ही आलोय पाईप घ्यायला. ह्यावेळेस सिम्पल अशी थीम करणार आहे, पण पाईप लागतात ते.
हे बघ, 3 फूट एवढं येतंय. नको ना, लहान होईल ना.
हे 3च आहे का?
हा, ते अडीच आहे.
हे पण 3च आहे ना? 2.5च आहे का?
हा,
ठीक आहे मग हे.
3 फूट एवढं बस.
हो हो.
म्हणजे असं टेबलला जरी ठेवलं पाहिजे साधं.
तर मंडळी, आम्ही आलोय शॉपमध्ये.
हे बाळा, 4-4 फूट ते 3 फूट.
कशाला आलोय ते दाखवते. तर गाईज, आम्ही घ्यायला आलोय पाईप.
हा, 4-4 फुटाचे.
4-4 फुटाचे 3 ना?
3. काय बनवायचं असं? हा, ते म्हणजे फक्त सिंगल मला हे करायचंय, यू बनवायचंय वॉलला. हा, त्याला दोन हे लागतील फक्त, जॉईंट लागतील फक्त.
येऊ नाही.
यू बनवायचं म्हणजे हा जो आहे ना मागचा मागचा पॅटर्न आहे ना, तेवढाच बनवायचा. नाही, असं नाही, असं नाही.
असं चौकोनी हा स्क्वेअर करायचं.
सरळ सरळ सांगा ना, चौकोन. ए, हे बघा कसलं भारी आहे आधी.
हा, हे स्टँड आहे, डायरेक्ट स्टँड आहे हा. हे असं ना, हा असं करायचंय सेम.
हा, असंच बनवायचं. वाव, आधी हे पाहिजे.
हे बघ, हा स्टँड खालचा असं काय केला तरी चालेल ना?
चालेल, पण त्याला जास्त मटेरियल लागणार ना.
कशाला जास्त मटेरियल लागतं? नाही लागत, नाही लागत.
नाही लागत?
सिमेंटला विमेंटला कशाला खर्च करत बसायचं?
पडायचं नाही ना रे.
नाही पडत, नाही पडत रे.
बघा,
स्टँड राहतंय. थांब बघतो.
काढा बरं. गणपतीची तयारी चालू आहे मंडळी.
4 4
अच्छा, नाही पडणार का?
4 फूट लय उंच होईल.
केवढं होतंय?
आणि हे लहान होईल.
आपण टेबलवर ठेवणार आहे ना?
हा तेच. हे बघ, हे बघ की आता हे टेबल ह्या मापात समज एवढं वर जाईल.
नाही, ठीक आहे, ठीक आहे ना. बस, गणपती इथपर्यंत येईल, मागे हे दिसेल. हा हा,
कसं करायचं? 3.5 फूट घेऊन म्हणतोय मी, कारण इथे माळा सोडणार ते व्यवस्थित दिसतील.
बर बर, ठीक आहे.
3.5 फुटाचे कर तीन तुकडे.
कितीला पण कसं फूट आहे?
डायरेक्ट पाईपवरती योग्य लावतो.
हा का?
जास्त नाही लावत.
तर गाईज, आम्ही घेतलाय स्प्रे गोल्डन कलरचा.
स्प्रे गोल्डन कलरचा. त्यांनी काय बोलले माहितीये का? कलर मारला तर ते पाईप दाखवला त्यांनी.
हा,
ते कलर मारले पाईप दाखव की जरा. हो, ब्रश मारल्यावर असं होतं मग, त्यामुळे ते स्प्रे घेतलाय.
ओ ओके, ठीक आहे. आम्ही घेतलंय सिमेंट थोडस आणि काय
मग तर फिनिशिंग तशी येते मग. गोल्डन कलरची फिनिशिंग तशी येते त्याच्यावर स्प्रे मारल्यावर.
स्प्रे मारल्यावर ना.
हा
ठीक आहे, घ्या मग स्प्रे.
चालेल. ओके, इझी आहे.
3 पाईपला पुरेल ना तेवढा? बस झालं.
अरे 7 फुटाची भिंत होईल म्हणतात ते.
हा, मंडप म्हणतात आहे.
<laughs> मंडप.
ओके,
हे बघ,
छान, नाईस.
चला करा बिल.
चार पाईप घेतले ना त्याने?
3.
तीन पाईप, एक पाईप त्यांचा.
माझ्या नवऱ्याला बघा किती त्रास देते मी. <laughs> पडायचे मी काहीच नाही पकडलं, दोन्ही हात मोकळे सोडलेत.
हा,
असं आहे, कलर काढायला पाहिजे.
स्टँड आणायला काय झालं होतं मग तुला?
मांडी घालून बसले.
मग
ओ my God, आई शपथ.
अडीच महिने झालं मी पायाची मांडी घातलेली नाही ग.
असं होत असेल ना कधी कधी मांडी घालून बसू.
कधी कधी असं होतं पाय लवकर कसं काय जवळ येऊ.
बर, ओढायचा जोरातून, कशाला कसा घ्यायचा जवळ. <laughs> तर किती mm चे, किती सेंटीमीटरचे पाईप घेतले आपण सांगा बरं?
आपण 3.5 फूट 3.5 फुटाचे पाईप घेतले.
3 पाईप घेतले.
हा,
आणि डब्बे कशाला घेतले?
खालचा बेस हे करायला.
ए आधी सिमेंट करायला दुसरं काहीतरी घ्यायला लागेल रे भांड.
कशाला?
मग याच्यात कसं करणार?
अरे 10 वेळा कशाला घाण घालते? ह्याच्यात सिमेंट ओतायचं आणि ह्याच्यामध्येच पाणी ओतायचं आणि ते कालवायचं हाताने. ग्लोव्ह कशाला घातले?
अरे पण त्याची कन्सिस्टन्सी काय आहे, त्याचं ते काय काय म्हणतात, किती पातळ आणि किती घट्ट त्याला ते कसं हे करणार?
काय कळतं ह्याच्यातच घातल्यावर.
घाला.
येडे, पाणी किती नसते.
मग बिना वाळूचं कडक होईन काय ते?
हो, फक्त सिमेंटचा गिलाव देतात माहिती ना?
ते माहितीये. संपलं.
हाय रे अजून इथं हाताजवळ.
फुल भरून टाक बाई. बरं कामाला येईन पातळ झालं तर नाही का?
डोकं त्यासाठी तर लावायचं असतं.
मला डोकंच नाही ना, सांगा ना सरळ सरळ.
मग फुल भरायचं नाही, त्याच्यामध्ये पाईप रोवायचं आपल्याला.
हा माहिती आहे मला. आता ते तसं पकडून ठेवायला लागल काय रे?
मी म्हणून झाकणला होल पाडतो म्हणलं होतं, त्यामुळे ते झाकणमध्ये बरोबर व्यवस्थित बसलं असतं ते.
आता काय करायचं?
करतो थांब.
तू पातळ किती केले रे रताळे?
सिमेंटला पाणी सुटतं, पाणी पकडत नसतं सिमेंट.
कोण म्हणलं रे?
कोण म्हणलं?
दे त्याला मी पकडून ठेवते.
कोण म्हणलं?
दे मी त्याला पकडून ठेवते. वाकडं नाही झालं पाहिजे. दे इकडे, दे, माझ्याकडे द्या. सुकतं पण ना ते लगेच.
लगेच नसतं सुकत, 1-2 दिवस जातं.
मग कधी? हा मग 1-2 दिवस पकडून ठेवा असं म्हणायचंय का?
थांब मी होल
गाईज हे बघा, सिमेंट भरलेले डब्यांचं अशा प्रकारे आम्ही केलंय. मला तर असं वाटतंय की हे मोठं होईल, कारण घरातला टेबल एवढा मोठा नाही असं मला वाटतंय. बट आता मेजरमेंट घ्यायला नाहीये काही आमच्याकडं. काय रे,
सरळ का बघत होतो रे? ओके, आता सरळ.
नक्की ना?
हो.
कारण ना मला इकडचा आहे ना हा पाईप जरा वाकडा वाटतोय.
नाही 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 नाही, आता तू बघू बा.
जरा तरी पण वाटतंय बाई. ओढ, हा ओढ, हा बस. तर हे दोघं जॉईन केलेत आणि ना सिमेंट ओललं आहे आमचं. तर आम्ही आमच्याकडे स्टँड होतं, स्टँड लावले आता पाईपला, म्हणजे बरोबर एक दिवस 2 दिवस ठेवलं की वाळून जाते. आणि आता आम्ही ह्याला कलर मारणार आहे. तो कलर आम्ही सकाळी मारतो, आता नाही मारते. चालेल ना?
सो गाईज, असा सेटअप आम्ही मांडलाय. तर 3 पाईप आणले होते ते 3.5 फुटाचे आणि त्याला हे लॉक ठेवायला आणलं होतं. आणि घरामध्ये हे डबे होते आमच्या, तर त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, सिमेंट भरलंय आणि त्यामध्ये पाईप रोल आहे. आणि आता त्याला सपोर्ट म्हणून आता आम्ही आमच्या ट्रायपॉडचा यूज केलेला आहे. तर ट्रायपॉड मस्तपैकी इथं ठेवला आहे आणि सेटअप छान झाला आहे. आणि आम्ही आणला हा स्प्रे कलर मारायला, गोल्डन कलरचा स्प्रे आहे. जे जसं की आपण ब्रशने कलर मारल्यानंतर ना त्यांनी आम्हाला सांगितले की ते ब्रशचे वन राहतील त्याच्यावरती, त्यापेक्षा हा स्प्रे यूज करा. सो गाईज, आता मी उठलो, सकाळ सकाळी उठून काम केलं थोडंसं ऑफिसचं आणि त्यानंतर ना आता ब्रेक होता माझा 9:15 वाजता. तर ब्रेकमध्ये मी थोडंसं आता कलरचं काम केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता कसं कलर केलेलं आहे.
वाव, क्या बात आहे.
अरे ट्रायपॉडला पण बसल रे.
पण बसू दे ना त्याला, कुठे आपल्याला न्यायचंय.
जाऊ दे, डाव्या क्षेत्रात बसला, आपल्याला फक्त कलर करायचा आहे. एकाच जागेवर नका मारू. हे हा तो स्प्रे येणार आहे. तो भिंतीवर स्प्रे करतात. कसलं भारी. तर मंडळी, आपलं चाललंय स्प्रे करायचं काम, कारण आता हे पाईपला आपण व्हाईट नाही ठेवू शकत, चांगलं नाही वाटत. कलर केल्यावर कसं स्टँडर्ड क्वालिटी दिसते बघा, तुम्हाला दाखवते कलर झाल्यावर.
तर आपण यूज केलेला आहे गोल्डन कलर हा स्प्रेचा. आणि हे बघा, त्याच्यावरती असा पहिला आपण सिंगल लेअर मारलेला आहे. मग त्यानंतर व्यवस्थित जर दिसला तर ठीक आहे, सिंगल लेअरच ठेवूया, नाहीतर मग आपण डबल अजून एखादा हात मारू त्याच्यावरती. आणि खालच्या डब्यांचा कलर द्यायचा आम्ही ठेवलेला आहे, कारण की ते सिमेंट अजून ओललं आहे. तर ते सिमेंट वाळल्यानंतर ना आम्ही परत त्याला कलर करू.
सो गाईज, हे बघू शकता, डब्यांना पण कलर दिले ते आणि हे आपलं सेटअप आहे. तर हे जरी साईजला मोठं वाटत असेल ना, तर याला असं मधून असं छोटं छोटं कट करून आपण छोटं पण करू शकतो आणि खूप सिम्पल आहे.
पाईप निघू शकतोय, म्हणजे इथून जेवढं ऍडजस्टमेंट करून तुम्ही किती साईज लागेल तेवढी कट करून बसवू शकताय
हां, पाईप काढून हां तुम्हाला पाहिजे तसं बनवू शकता. तर एक नंबर आहे हे आणि खूप पटकन होतंय आणि खर्च पण नाही.
कमी खर्चामध्ये.
550 रुपयात, 500 रुपयात झालं ना पाईप आणि कलर 500 रुपयात आलंय आणि सिमेंट आणलं आम्ही 500 रुपयामध्ये आणि हा सेटअप केला आहे.
हो, कलर सिमेंट.
गाईज, हाच सेटअप बाहेर त्याला फ्लावरने वगैरे डेकोरेट करून 3000 रुपयाला विकतात ते. जिथे आम्ही पाईप घ्यायला गेलो तिथे 3000 रुपयाला तो सेटअप सांगितला काय Backdropचा, म्हणजे पूर्ण 2-3 फुटाचा होता, 2.5 फुटाचा होता, 2.5 फुटाचा.
2 फुटाचा.
हे पाईप आणि त्याच्यावरती फुलांनी केलेली डेकोरेशन होतं फक्त, ते बॅक साईडला ठेवायचं.
Decoration.
तर हे आपण घरीच करतो, याला काही नाही करणार आहे आम्ही. अर्धा पडदा वगैरे लावणार आहे आणि बाकीच्या साईडला माळा वगैरे सोडून सिम्पल असं डेकोरेशन करणार आहे ते. तर तुम्ही बघालच आता येणाऱ्या गणपती बाप्पाच्या ब्लॉगमध्ये. तर हे आहे आपलं सिम्पल आणि साधं, तुम्ही एक दिवसात करू शकता, हे इतकं सोपं आहे. आम्ही सिमेंट वापरलं आहे, त्याला वाळायला वेळ लागतो, तुम्ही त्याच्यामध्ये वाळू पण टाकू शकता डब्यांमध्ये, डबे थोडे मोठे पण घेऊ शकता. Okay,
All credit goes to by.
Aditya Kokane माझा नवरा. <laughs> Thank you, thank you.
Welcome, welcome.
तर गाईज कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
Subscribe करा.
Bye bye.
Bye bye, शुभरात्री.
<laughs>